गेवराई गजापूर येथे घडलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदू मुस्लिम समाज एकवटला. सर्वच आजी माजी प्रतिनिधी, विविध पक्षाचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मुर्दाबाद मुर्दाबाद महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद असे जोरदार घोषणा देत गेवराई शहर दणाणून सोडले. गेवराई प्रतिनिधी. मुर्दाबाद मुर्दाबाद महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, नहीं चलेंगी नहीं चलेंगी दादागिरी नहीं चलेंगी अशा जोरदार घोषणा देत गेवराई शहरातील शिवाजी चौक ते तहसील कार्यालय परिसर समाज बांधवांनी दणाणून सोडत गजापूर येथे झालेल्या अमानुष हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून या हल्ल्यात नुकसानग्रस्त लोकांना तात्काळ मदत करून घटनेला जबाबदार दहशतवाद्यांना अटक करून न्याय द्यावा या मागणीचे निवेदन हजारो बांधवाच्या साक्षीने तहसीलदार संदीप खोमने यांना देण्यात आले. तसेच त्यांच्या मार्फत राज्यपाल, मुख्यमंत्री यांना पाठवले आहे. राज्यात सर्वत्र हिंदू मुस्लिम यांचे सलोख्याचे संबंध असताना अचानक काही लोकांनी राजकीय स्वार्थापोटी विशालगड अतिक्रमण प्रकरणांच्या नावाखाली गडापासून चार किमी लांब असलेल्या व अतिक्रमण प्रकरणाशी दूरपर्यंत संबंध नसलेल्या मुस्लिम वस्ती असलेले गजापूर गावात जाऊन हिंदुवादी गुंडांनी हैदोस घालून घराचे तोडफोड करून जीवन महिलासह लेकरांना जबर मारहाण करत गावातील जामा मस्जिदवर हल्ला करून त्यांची विटंबना करून समस्त मुस्लिम समाजच्या भावनावर हल्ला केला असल्याने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी गेवराई शहरातील शिवाजी चौक येथून मिरवणूक तहसील कार्यालयात हजारो मुस्लिम बांधवासह दलित, मराठा, ओबीसी बांधवांनी सहभाग घेऊन मुर्दाबाद मुर्दाबाद महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, नहीं चलेंगी नहीं चलेंगी दादागिरी नहीं चलेंगी, हल्लेखोर दहशतवाद्यांना अटक करा अशा घोषणांनी सर्व परिसर दणाणून सोडत गजापूर येथील घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केले.
येथील जे भ्याड हल्ला झालेला आहे त्या संदर्भात जे निवेदन आलं आपल्याला, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
विशालगडावरील जी घटना झालेली आहे त्याबद्दल आज सकल मुस्लिम समाज व सर्व धर्मीय बांधव, सर्व पक्षीय बांधव यांच्यातर्फे जो आज शांतता मोर्चा काढण्यात आलेला आहे त्या बाबतीत आम्हाला निवेदन प्राप्त आहे. आपल्या सर्वांच्या भावना तीव्र आहेत. या सर्व भावना आम्ही सत्वर शासनाला कळवू. धन्यवाद.